नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. माझ्या सोबत आहेत सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचा आवाज पॅन्थरचा या संघटनेचे प्रमुख आमचे मित्र सागरजी कांबळे. जय भीम. जय भीम. हे माझ्या सोबत आहेत. पवई येथील जयभीम नगरातील सुमारे सहाशे सातशे झोपड्यांवर प्रशासनानं कारवाई केल्यानंतर या कारवाईच्या संदर्भात पॅन्थर सागर कांबळे काय म्हणतात ते आपण या व्हिडिओतून पाहूया.
सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचे आवाज पॅन्थरचा. आज आपण बघत आहोत की सहा जून ह्या ह्या दरम्यान पवई जयभीमनगर ह्या ठिकाणी झोपडपट्टी ही तोडण्यात आली आणि ती झोपडपट्टी हिरानंदनी यांच्या आवारात असलेली असं सांगण्यात येत आहे. पण गेल्या तीस वर्षापासून हे झोपडपट्टी म्हणजे जयभीमनगरमधले जे अनुसूचित जातीत अनुसूचित जमातीचे लोक तिथं राहत आहेत आणि अशा प्रकारे राहत असताना महानगरपालिकेने किंवा उपजिल्हा कलेक्टरने किंवा तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासकीयांनी ज्या वंचित समूह आहेत, जे तिथले मा मानवताचा जो विषय आहे त्या पद्धतीने हे जे त्यांनी कारवाई केलेली आहे त्या कारवाईला आम्ही निषेध तर व्यक्त करतोच, पण त्याचं पुनर्वसन होणं खूप गरजेचं आहे. आज आपण बघतोय की यो आपले हे जे पतंजलीचे राम रामदेव बाबा यांना पाचशे एकर दिम जमीन दिली जाते, पण गेल्या तीस वर्षापासून हे इथले स्थायिक लोक आहेत, यांना इथे पुनर्वसन झालं पाहिजे असं आम्ही इथल्या प्रशासकीय अधिकारी, उपजिल्हा अधिकारी, महानगरपालिका वसाहत अधिकारी आणि इथले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत की लवकरात लवकर त्यांनी त्यांचं पुनर्वसन करावे, अन्यथा आम्ही विधान भवनावरती आंदोलन घेण्याचा इशारा देत आहे. जय भीम. नाही त्यांना नाही.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.